People's news of the people, by the people, for the people. सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठीचे पाचशे रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांसह सामान्य नागरिकांना दिलासा देणारा मोठा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. शासकीय कार्यालयात दाखल करायच्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले. या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेश बावनकुळे यांनी दिले. जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रासह शासकीय कामासाठीच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क आता माफ असेल. यापुढे एका साध्या कागदावर स्वसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड अर्ज लिहून प्रमाणपत्र तहसील कार्यालयातून मिळू शकेल. दहावी बारावीच्या निकालानंतर विद्यार्थी आणि पालकांचा या सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी लागणारा एकूण तीन ते चार हजारांचा खर्च वाचणार आहे. याआधी मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपयांपर्यंत वाढवण्यात आले होते. याचा फटका विद्यार्थ्यांसह सामान्य नागरिकांना बसला होता. पण हे शुल्क आता माफ करण्यात आल्यानं मोठा दिलासा मिळालाय. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. जेव्हा या परीक्षांचा निकाल लागतो तेव्हा सर्व विद्यार्थी व पालकांची सर्व प्रमाणपत्र जमा करण्यासाठी झुंबड उडते. आतापर्यंत सर्व प्रमाणपत्रासाठी किमान तीन ते चार हजारांचा खर्च पालकांना लागायचा. यापुढे कसलंही मुद्रांक शुल्क न भरता केवळ स्वस्वाक्षांकित अर्ज लिहून तहसील कार्यालयातून प्रमाणपत्र मिळू शकणार आहे. त्यामुळे दरवेळी पालकांचा होणारा तीन ते चार हजारांचा खर्च इथून पुढे होणार नाही. केवळ शैक्षणिकच नाही तर इतर अनेक कारणांसाठी प्रतिज्ञापत्र दाखल करताना ही सर्व प्रमाणपत्र वेळोवेळी लागत असतात. त्यामुळे हा निर्णय राज्यातील कोट्यवधी नागरिकांसाठी लाभदायी असणार आहे, असं बावनकुळे यांनी म्हटलंय. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे निर्देश महसूल खात्याच्या वतीनं प्रशासनाला दिले असल्याचं त्यांनी नमूद केलंय. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.